सध्या ना बाजारात मोठ्या प्रमाणात लिंबा इलीत. आज मी करतय तिखट लिंबाचा लोणचा. लिंबा आणलं, स्वच्छ धुतलंय, फुसलंय आणि एका लिंबाचे 8 तुकडे असे केले. बियो काढून टाकायचो, नाहीतर लोणचा कडू होता आणि लिंबू पातळ सालीचा होया. त्याच्यानंतर एका वाडग्यात सगळ्यो फोडी घेतलं, त्याका लावलंय मीठ आणि किंचितशी हळद आणि रात्रभर तसाच झाकून ठेवलंय. त्याका पाणी सुटता. सकाळी त्याच्यात बेडेकर लिंबू लोणचा मसालो मिळता तो घातलंय. तो प्रमाणात घाला तुमका होय तितकं. जरा परत मीठ घातलंय आणि तासभर मुरत ठेवलंय. तोपर्यंत पॅनमध्ये ना मोहरी आणि मेथी घेतलंय आणि ती जरा कडकडीत करून घेतलंय. तोपर्यंत तेल तापत ठेवलंय लोणच्याक घालूक. मोहरी आणि मेथी मिक्सराक लावून बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर ता तेल जरा थंड झाला, त्याच्यात ती मोहरी आणि मेथी घातलं, वरसून घातलं हिंग आणि लोणच्याक असा व्यवस्थित लावून घ्यायचं. अप्रतिम लोणचा लागता, असा करून बघा. या काचेच्या बरणीत ठेवून द्यायचा गच्च, महिनोभर टिकता. असा करा, खावा, आवडताला आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.